बाकीचे म्हणजे मोठाले आका बेका हे तर झालं ह्यांचा कार्यक्रम आता, पण बाकीचे आकाच्या खालचे जे छोटे आका, त्याच्यापेक्षा छोटा आका, पिल्लू आका, टिल्लू आका, सुल्लू आका, हे जे आहेत हे जरा शोधा म्हणा. यांचे बी राज्यपालाच्या मला एवढाले जर घर असते तर मग अवघड आहे ना. हे काय?
पोलीस अधिकारी भास्कर केंद्रेंकडे तीनशे हायवा असल्याचा आरोप तुम्ही केला होता, मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा टायर देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे.
जाऊन बघा ना, मी म्हणतो म्हणून नाही. टायर ते तीनशे आहे ना, शंभर म्हणलो, अजूनही ठाम आहे. पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे, भारी. ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कस काय राहतो तो, कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे. हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लफड्यात आहे. भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको, मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय. खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे. ते काय सांगायला, खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये पुणे तिथे काय उणे तसं परळी तिथे काहीच कमी नाहीये. सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना, ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे, त्याच्यात कोण होतं? भास्कर केंद्रेच होता. तपास अधिकारी हे ते, अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही? पीसीपीएनडीटीचे ऍक्ट नंतर दाखल झाले. अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही? मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेच आहे ना. भास्कर केंद्रे काय संत तुकाराम आहे का? सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही. होऊन जाऊ द्या ना तपासणी, यांच्याकडे किती पैसे आहेत ते. हे जे भास्कर केंद्रे, सचिन सानप.
तर एवढंच आहे की केंद्रे आणि मी जवळजवळ दहा वर्ष झालं सोबत नोकरी केली सर. आम्ही पथकामध्ये पण सोबत होतो आणि आता पण परळीला पण परळी शहर पोलीस स्टेशनला केंद्रे होता आणि संभाजीनगर पोलीस स्टेशनला मी होतो सर.
अच्छा. अ, थोडक्यात केंद्रे साहेबांचा मित्र आहेस.
बरोबर सर, आम्ही सोबत नोकरी दोन हजार सतरा पासून आम्ही एक पथकामध्ये पण होतो.
बर.
त्याच्यानंतर ते एलसीबी ला गेले, मी संभाजीनगर पोलीस स्टेशनला गेलो. काहीही कारण नसताना
हा.
माझ्यावर बिनबुडाचे आरोप केले सर की मी कुठंतरी साडी घातली आणि करुणा शर्माच्या गाडीमध्ये पिस्टल ठेवली, असे आरोप करतायत ते. ज्या व्हिडिओमध्ये करुणा मॅडमच्या गाडीजवळ ज्या लेडीज दिसतात त्याच व्हिडिओमध्ये दुसरीकडे मी बंदोबस्त करताना दिसतोय सर, सिव्हिल ड्रेसवर आहे.
हा.
मग एका दिवस माझ्याकडून न कळत एखादी घटना झाली असेल ती त्यांच्या विरोधात असेल.